विद्या भाऊसो कांबळे.
विद्या भाऊसो कांबळे. एकदा वहिनींच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. आता वहिनींचं नाव विद्या आहे म्हणून ह्या टाळ्या नाहीत, वहिनींच्याकडून उखाणा ऐकायचं म्हणून ह्या टाळ्या घेतलेल्या आहेत. अरे बापरे, आताच वहिनी लागल्या. हा वहिनी, सगळ्या वहिनींना उखाणा आला पाहिजे, सगळ्या वहिनींनी उखाणा घ्यायचा. ज्यांचा चांगला उखाणा असेल, भारी उखाणा असेल, डायरेक्ट फायनलसाठी नाव त्यांचं, डायरेक्ट फायनलसाठी नाव, डायरेक्ट फायनलसाठी नाव असणार आहे. प्रथम क्रमांकासाठी चांगला एकदम डायरेक्ट फायनलसाठी. त्या मगापासून वहिनींना विचारलं, मानाची पैठणी मागच्या वर्षीच्या होम मिनिस्टर कुठं अजून दिसल्याच नाही. मगापासून 10 वेळा मी बोलवले, तुमचं लक्षच नाही आहे. मागच्या वर्षीच्या होम मिनिस्टर अजून कुठे दिसलेलं नाही, मानाची पैठणी मिळवणार आहे. मगापासून मी किती वेळा अनाऊन्स केले. जरा जागा द्यावा, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. मागच्या वर्षी मानाची पैठणी मिळवल्यात वहिनी. हा चला वहिनी, उखाणा घ्यायचा.
बुद्धांच्या मूर्तीला हार घालते वाकून, भाऊसाचं नाव घेतो पत्नी, सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. हा वहिनी, नाव? सनी दादा कुठे आहे? दादा नाव काय सांगा? तुम्ही तयारीच नाही.
नाकात नथ,
अहो, नाव सांगा की.
प्रांजली सनी कांबळे. नाकात नथ, पायात जोडवी, कपाळावर चंद्रकोर, हातात बांगड्या करते किनकिन, सनीरावांचे नाव घेते मी त्यांची मालकीण.
जोरदार टाळ्या. दादा घेणार आहे का? हा. एक उखाणा.
हॅलो. आंबे घातले पिकत, प्रांजलला घेतले विकत.
डायरेक्ट व्यवहारच करा. हा वहिनी, नाव?
लक्ष्मी सागर कांबळे.
उखाणा?
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, त्यात होतं दही, माझ्या मंगळसूत्रावर सागररावांची सही.
धन्यवाद. हा वहिनी, नाव?
कविता गौतम कांबळे.
उखाणा?
सहज गेले अंगणात, नजर गेली आकाशात आणि गौतमरावांचा फोटो भारताच्या नकाशात.
शाबास. हा वहिनी, नाव?
रवीना प्रवीण कांबळे.
उखाणा?
लग्नानंतर बदलतं मुलीचं नाव, असंच नाही तर बदलतो तिचा स्वभाव. लग्नानंतर मुलीचं बदलत नाही नाव, तर बदलतो तिचा स्वभाव. प्रवीणरावांनी दिला माझ्या स्वप्नांना आणि कलागुणांना वाव.
जोरदार टाळ्या. काय की जरा पुढे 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 त्या रस्ते बरोबर उभा राहा. वहिनी, एक नंबर उखाणा झाला पाहिजे. नाव सांगा.
काजल प्रवीण खांडेकर. महादेवाच्या पिंडेला बेल घालतोय वाकून.
सरकारी उखाणा आहे तो, ऐकून ऐकून वैताग आलाय तुम्हाला. दुसरा घ्या.
लाटणं गेलं गडगडत.
लाटणं गेलं गडगडत.
प्रदीपराव आले बडबडत. आवरा, आवरा, लवकर. गुलाबाचं फुल कलकल म्हणलं.
लाल पाणी तोडले, काळे मणी जोडले, प्रदीपसाठी आई वडील सोडले.
मला खोटं बोलायला होता. प्रत्येक महिन्याला जाताय जा. हा? वहिनी आहे का नाही?
वसंती अभिजित देसाई.
का ना?
मंगळसूत्रात असतात दोन वाट्या, एक सासर एक माहेर. अभिजित रावांनी दिले मला सौभाग्याचे आहेर.
धन्यवाद. वहिनी, नाव आपलं?
सुनीता संतोष कांबळे. महूच्या मातीमध्ये भीमरत्न जन्मला, महूच्या मातीमध्ये भीमरत्न जन्मला, संतोषरावामुळे मला सौभाग्याचा मान मिळाला.
धन्यवाद. वहिनी, नाव?
आशा राजाराम कांबळे.
का ना?
दीक्षाभूमीवर बाबासाहेबांनी केले धर्मांतर, राजाराम कांबळेचं नाव घेते ठेवून ATM बॉयचा आदर.
धन्यवाद. एका जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या, सगळ्यांनी जोरदार टाळ्या. हा वहिनी.
प्रिया बाबासाहेब कांबळे.
का ना?
डोरल्या डोरलं सोन्याचं डोरलं, बाबासाहेबांचं नाव हृदयात कोरलं.
वहिनी, नाव आपलं?
रुपाली शहाजी कांबळे.
का ना?
गार पाणी तळ्यात, गरम पाणी केळ्यात.
वहिनी भरपूर जेवून आल्या, भरपूर जेवून आल्या. आणि एवढी एनर्जी घेऊन आल्या की नाही, आवाजच कमी ठेवला तुम्ही आज. हा.
गार पाणी तळ्यात, गरम पाणी केळ्यात, शहाजीरावांचं नाव घेतो, होम मिनिस्टर मिळत.
धन्यवाद. हा वहिनी.
माझे नाव माया धनराज कांबळे. जीवन जगावे बुद्ध धर्माला अनुसरून, संभाजीरावांचे नाव घेते, बुद्धांना वंदन करून.
धन्यवाद. हा वहिनी.
प्रियंका नेताजी कांबळे.
जरा आवाज मोठा नाही कोणी आला नाही का?
प्रियंका नेताजी कांबळे.
अहो, कुणालाच ऐकू यायला नाही ते. काय काय साहित्य लावलं?
रे घुमली आकाशात, ढगांच्या झाला चाहूल, नेताजींच्या संसारात पडला माझा पाऊल.
ठीक आहे, धन्यवाद. हा वहिनी, नाव आपलं?
कामिनी विजय कांबळे.
का ना?
आकाशात उडला पक्ष्यांचा थवा, विजयरावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
बर, ठीक आहे. दोन चार शिव्या द्या मग आम्हाला.
सुप्रिया शीतलकुमार जाधव.
का ना?
शिवरायांनी राज्य केले शक्तीपेक्षा युक्तीने, शीतलकुमारचं नाव घेते प्रेमाच्या मुक्तीने.
धन्यवाद. हा वहिनी, नाव आपलं?
कल्याणी उदय कांबळे. Suitcase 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 में आईना,
सूटकेस सूटकेस में आईना, मुंडे का कहना हमेशा फैशन में रहना.
विषय. धन्यवाद. हा वहिनी.
अश्विनी राहुल कांबळे.
उखाणा.
हिरवी झाडी नदीच्या काठी, राहुल रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी.
धन्यवाद. हा वहिनी.
रश्मी प्रवीण कांबळे.
उखाणा.
पैठणीवर शोभते मोरांची जोडी, प्रवीणरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
धन्यवाद. हा वहिनी.
माझं नाव अनिता दगडू कांबळे.
उखाणा.
अदगर मदगर मदगरात पलंग, पलंगात गादी, गादी उसुशी, उसुशी मोर, मोरा माशी हाणू कशी, पायात पैंजण चालू कशी, गळ्यात हार वाकू कशी, अजय कांबळे गेल्यात मित्रांच्या वशी, सुटकेची केली मागू कशी.
आहेत का इथं दादा? इथं बाहेर आहेत ना? वहिनी या पुढे.
पूजा अमित कांबळे.
उखाणा.
इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, इंग्रजीत चंद्राला म्हणतात मून, अमितचं नाव घेते गवळी घराण्याची सून.
धन्यवाद. हा वहिनी. उखाणा.
पिंपळाच्या झाडाला पाणी घालते वाकून.
जरा मोठ्यानं.
पिंपळाच्या झाडाला पाणी घालते.
जरा मोठ्यानं.
पिंपळाच्या झाडाला पाणी घालते वाकून, सरदाररावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
जरा समजा. तुम्ही या पुढे. जरासं.
दीपाली देवदास कांबळे.
उखाणा.
महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, देवदासरावांचे नाव घेते, जय भीम बोलू.
धन्यवाद. हा वहिनी.
आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, सदाशिवरावांचं नाव
जरा शांत बसा, जरा शांत बसा. दादा, जरा माईकचा आवाज द्या. जरा शांत बसा की. दादा, जरा शांत. हा वहिनी, या पुढे या.
मानसिंग कांबळे.
उखाणा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मानसिंगरावाचे नाव घेते पत्नी या नात्याने.
धन्यवाद. वहिनी, या पुढे.
सलोमी संग्राम कांबळे.
उखाणा.
One bottle two glass, Saundal is first class.
कुठे आहे दादा? हा.
सपना सिद्धार्थ कांबळे.
उखाणा.
ड्रीम इलेव्हन खेळायची यांना मोठी हाऊस.
वा वा, काय लागलं का नाही अजून? हा, लागलं का नाही पैसे अजून?
ड्रीम इलेव्हन खेळायची यांना मोठा हाऊस, सिद्धार्थरावांचे नाव घेते, आज उजळला होम मिनिस्टरचा दिवस.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांच्यासाठी. आपला पहिला गेम.